धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी हजर आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की मी ह्याच्या आधी सुद्धा सांगितलं होतं की ई व्ही एम मशीनमधल्या घोटाळ्यामुळे हे सगळे मताचे आकडे फिरलेले आहेत. याच्यावर अनेक वेळा मी सांगितलं की बिडी घरकुलसारख्या भागामध्ये बेचाळीस बूथ आहेत आणि त्यापैकी चाळीस बूथवर दोनशेच्या पेक्षा सुद्धा दोनशे अडीचशेच्या पेक्षा कमी मला मतं त्या ठिकाणी दिसत आहेत, जे कदापि शक्य नाही. आत्ता मी परत आढावा घेतला, लोकांना भेटलो आणि काही वेगळे वेगळे लोक पाठवले की बाबा खरं काय वस्तुस्थिती. प्रत्येक जण लोक सांगतात की आम्ही तुतारीला मतदान केलेलं आहे. मी गेल्यानंतर ठीक आहे, मला समोर सांगतील, पण मी मुद्दाम काही लोकांना वेगवेगळ्या पाठवलं आणि माहिती घेतली तर तिथं सुद्धा त्यांनी तेच सांगितलं की आम्ही ह्या तुतारीलाच मतदान केलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ शंभर टक्के ई व्ही एमचा घोटाळा आहे.
सोलापूर शहरात एक क्रांती निर्माण होते आहे की सर्व पक्ष एकत्र येऊन जे विन मशीनच्या माध्यमातून मतं चोरून हे सरकार या ठिकाणी बनवलं जात आहे, त्याचा या ठिकाणी निषेध आम्ही व्यक्त करतोय. आपण बघा, टॉप टू बॉटम गरीब परिवारामधून श्रीमंताला कुणाला विचारा तुमचं मत कुठं आहे. आज लोक परेशान झालेत. आमचं मतदान आम्ही तुम्हाला देतो, आमचं मतदान गेलं कुठं? प्रत्येक गावात जावा, शहरात जावा, कुठेही जावा, लोक आज परेशान आहेत. आम्ही मतं दिले एकाला आणि म-, सत्ता येते एकीकडं. त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये जे काय घडलंय हे कधी न घडलेलं, कुणालाही अपेक्षित न घडलेलं. अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी ईव्हीएम मशीन चोरून, जे मतं चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात ईव्हीएम मशीन हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॅलेट पेपर ह्या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांची या ठिकाणी भावना आहे.
खुश का प्रश्न आहे, लोकशाहीचं खून करून सत्तेवर आले त्यांनी. ते आपलं देश जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून गणना होती आपली, आणि त्या लोकशाही मोठ्या लोकशाही राष्ट्रामध्ये लोकशाहीचं धडधडीत त्यांनी खून केलेलं आहे आणि त्या लोकशाहीचं खून करून त्यांनी सत्ता हासिल केलेलं आहे. म्हणून यात खुश व्हायचा का प्रश्न आहे, म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही हे ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणून मोहीम काढलेली आहे.
ईव्हीएम हटलंच नाही तर मग काय पुढं काय आहे नेमकं?
आता पुढं काय मग ह्यालाच लो ह्यालाच हुकुमशाही म्हणते त्याला. आता एवढं सगळ्या देशातले लोक, विरोधी पक्षातले लोक, एकूण एक देशातले जेवढे विरोधी पक्ष लोक आहेत भाजप सोडून सगळ्यांनी सांगितलं की बा ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर घ्या, ते घ्यायला तयार नाही. याचा अर्थ काय हुकुमशाही? हुकुमशाहीमध्ये असंच असतंय की बाबा लोकांचं म्हणणं ऐकायचंच नाही, आपलं मनाला येईल ते कारभार करायचं, त्यालाच हुकुमशाही म्हणते त्याला.